Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle.
काय सांगाल, आज जवळपास मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे, काय सांगाल?
आज म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीच्या निमित्ताने आज संपूर्ण भारतभरच नव्हे तर जगामध्ये जल्लोष साजरा होत आहे आणि या महामानवांची जयंती एकमेव जयंती अशी संपूर्ण जगभर साजरी केली जाते. आज या ठिकाणी संपूर्ण वाळूज शहरामध्ये आणि वाळूज पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या जयंती समितीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये अन्नदान असेल, सामाजिक वेगवेगळे उपक्रम असतील, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं स्पर्धेचं आयोजन असेल, असे वेगवेगळे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महासंघ या महासंघाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जे चांगलं काम करणारे ज्या मंडळ आहे, चांगलं काम करणारे ज्या समिती आहेत, त्यांचा गौरव या ठिकाणी मंडळाच्या वतीने आज महासंघाच्या माध्यमातून होणार आहे. तसेच जे जे चांगले देखावे होतील, चांगले सांस्कृतिक कार्यक्रम होतील, त्यांचा विशेष गौरव आपण या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक आणि महासंघाचे सर्व पदाधिकारी करणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्या या परिसरामध्ये आपल्या होतकरू सर्व तरुणांनी, वाळूज परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी अनेक वर्षापासून जो प्रलंबित विषय होता या ठिकाणी स्टॅच्यूचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूचा, तो सगळ्यांनी मेहनत घेऊन तडीस लावला आणि आज या ठिकाणी सुंदर असा स्टॅच्यू त्यांनी उभारला. त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार, धन्यवाद मानतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, आमदार प्रशांत भाऊ बंब मित्रमंडळाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि महामानव जयंती उत्सव महासंघाच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देशामध्ये जयंती साजरी होते आणि खरंच आज आनंदाचा दिवस आहे. बाबासाहेबांच्या जन्मदिनाचा दिवस आहे आणि हा देशभरामध्ये साजरा केला जातो आहे. आज वाळूज नदीमध्ये वेगवेगळ्या म्हणजे रक्तदान शिबिर असेल, फळं वाटप असतील, असे वेगवेगळे उपक्रम आज इथे राबवले गेलेले आहेत. आणि महासंघ, या महासंघाचे तिथे संस्थापक अध्यक्ष आणि सर्व टीम यांच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतले गेलेले आहेत. त्याबद्दल माझ्या वतीने, महासंघाच्या वतीने, ग्राम स्वराज्य महिला महासंघाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आमदार महोदयांच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने सगळ्यांना मी आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.